उद्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया विश्वचषकाचा अंतिम सामना भारतानेच जिंकावा म्हणून पुण्यातील कसबा पेठचा गणपती बाप्पाची लहान आणि मोठ्या क्रिकेटप्रेमींनी एकत्रित येत आरती केली. उद्याचा सामना भारतच जिंकणार असं या क्रिकेटप्रेमींना विश्वास आहे. आरती झाल्यानंतर क्रिकेटप्रेमींमध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. सर्वांनी एकत्रित येत india india अशा घोषणा दिल्या. आरती करताना सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत होता.
भाई जीतेगा, india जीतेगा, जीतेगा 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 भाई जीतेगा, india जीतेगा.
आपण सगळे भारतवासीय उद्याच्या मॅचची वाट बघतोय. आत्तापर्यंत 10 सामने आपण जिंकले आणि उद्या फायनल मॅच आपली ऑस्ट्रेलिया बरोबर. सर्व भारतवासियांची इच्छा आहे की आपण ही मॅच जिंकावी आणि आपला वर्ल्ड कप आपल्या देशाकडे यावा, म्हणून आम्ही आज सगळेजण या ठिकाणी कसबा गणपतीला येऊन आरती केली, गणरायाची प्रार्थना केली की तू उद्या आपली इंडियाची मॅच जिंकली पाहिजे, आपला वर्ल्ड कप आपल्या देशाकडे यायला पाहिजे. अख्ख्या देशात जल्लोष, सगळीकडे तयारी चालू आहे. आता उद्या सगळेजण टीव्ही समोर आपल्याला सगळे रस्ते सामसूम दिसतील उद्या आणि सगळे प्लेयर आपले खूप चांगले खेळलेत आणि उद्याचा वर्ल्ड कप हा नक्की आपणच जिंकू, यासाठी आम्ही सगळेजण आता आरती केली आणि गणरायाचरणी प्रार्थना केली की आम्हाला हा वर्ल्ड कप आम्हाला जिंकू.